नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mawale as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, खरंच ज्यांना गरज आहे. पालकांनो, आज मी तुमच्यासमोर एक विषय घेऊन येते, तो म्हणजे सवयींचा. आपल्याला बराच वेळा वाटतं आपल्या पाल्याला ही सवय असायला पाहिजे, ती सवय असायला पाहिजे. मी तुम्हाला काही उदाहरणं देते, जसे की आपल्या पाल्याने शूज शू रॅकमध्ये ठेवायला हवे, त्याची बॅग जागेवर ठेवायला हवी, त्याचा टॉवेल जागेवर ठेवायला हव्या, त्याच्या सगळ्या गोष्टी जागेवर ठेवायला हव्या. आणि आपण हे वारंवार त्याला सांगत असतो, बरोबर आहे? आणि आपण एक्सपेक्ट करतो की त्याने हे करावंच. पण कधीतरी आपण हा विचार केला आहे का की ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी आपण त्याला किंवा तिला सांगतो, आपण करत आहोत का? आपले शूज आपण रॅकमध्ये ठेवतो आहे का? आपली लॅपटॉपची बॅग, आपली पर्स आपण जागेवर नेऊन ठेवतो आहे का? आपण आपला टॉवेल वाळत टाकत आहोत का? आपण आपलं घर क्लीन ठेवतो आहे का? जर आपण ह्या गोष्टी करत नसू, मे बी नोईंगली अननोईंगली, तर चालू करा. बघा, कॉशियसली बघा की आपण काय करतो आहे. कारण माहिती आहे, आपली मुलं खूप स्मार्ट आहेत हो. ते आपल्याला ऑब्झर्व करत असतात, ते आपल्याला 24 तास बघत असतात, माझे मम्मी माझे पप्पा काय करतात, माझे आईबाबा कसं वागतात. आणि जेव्हा तुम्ही करत नाही आहेत आणि चुकून तुम्ही त्यांना ती गोष्ट सांगत आहात, ऑफकोर्स आहे, ॲज अ पेरेंट आपल्याला वाटणार आहे की आपल्या मुलामध्ये ह्या चांगल्या गोष्टी यायलाच हव्यात. पण त्याआधी आपण जरा बघूयात आपल्यामध्ये जाऊन की आपण हे करत आहोत की नाही. सो माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्या सवयी तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये घालवायच्या आहेत, टाकायच्या आहेत, त्या तुम्ही स्वतःपासून स्टार्ट करा आणि बघा काय चेंजेस होत आहेत. करून तर बघा, घर स्वच्छ ठेवून बघा त्यांच्यासमोर, त्यांच्यासमोर तुमच्या वस्तू नीटनेटक्या ठेवा, तुमच्या वस्तू जागेवर ठेवून बघा आणि मग बघा त्यांच्यामध्ये काय चेंजेस होतो आहे. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो आणि मग दुसऱ्याला सांगतो, त्याच्यामध्ये खूप फरक आहे, बरोबर की नाही? सो चला तर मग करून बघूयात आणि मग बघू आपल्या मुलांमध्ये काय चेंजेस होतात, राईट? आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या मुलांना टाईट हग द्या, घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप आवडतो, आवडते. आणि बघा काय मिरॅकल्स होत आहेत. चला तर मग करून बघूया. धन्यवाद.